नाव जयेंद्र सुखदेव भुरे, राहणार करजगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. ह्या शेतामध्ये लेहारकर साहेबाची ट्रीटमेंट आहे आणि दोन पहिले फवारे, पहिले दोन स्प्रे घेतले स्टोरेजसाठी आणि त्याच्यानंतर आता एक स्प्रे चालू आहे आणि दोन आणि दुसरं पाणी चालू आहे सध्या. तर फूट अशी झाली आहे.
तारीख आजची?
आजची तारीख 9/2/25.
9 फेब्रुवारी 2025.
25.
आणि याच्या आधी कशी म्हणजे फुटत होता का नव्हता हा बगीचा?
यांच्या याच्यात आतापर्यंत कमी फूट होती. माझ्यापाशी ह्या 40-60 आहे, लागून नाही.
हां हां.
आतापर्यंत शेतकऱ्याचं म्हणणं आहे आजूबाजूचा की बा आतापर्यंत असा कधीच फुटला नाही.
झाड किती आहेत टोटल?
आता 100% फूट झाली आहे. 500 झाडं आहे.
फूट पण झाली, सेटिंग पण झाली.
फूट पण झाली, सेटिंग पण चालू आहे.
हे पूर्ण पाकळ्या गळलेल्या आहेत.
पूर्ण पाकळ्या पडल्या खाली.